वेळेला एखादा गंभीर स्वरूपाचा गुन्हा घडतो त्यावेळेला त्या गुन्ह्याची माहिती संबंधित पोलीस स्टेशनमध्ये देणे बंधनकारक असते. परंतु ज्या वेळेला एखादा नागरिक पोलीस स्टेशनमध्ये जातो F I R करण्यासाठी किंवा एन सी करण्यासाठी, परंतु त्या ठिकाणी असा F I R नोंदवून घेतला जात नाही. पोलीस ठाण्यामधून सांगितलं जातं की हा सेटलमेंटचा विषय आहे किंवा तुम्ही समजदारीने घ्या किंवा त्याचं स्वरूप एवढं गंभीर नाही आहे की तुम्ही F I R करायला हवं. बरं, परंतु जेव्हा F I R करणं महत्त्वाचं आहे, अशा स्वरूपाचा तो गुन्हा आहे किंवा जी पण घटना घडलेली आहे ती F I आरच्या स्वरूपाची आहे, परंतु तो F I R घेतला जात नाही आहे, मग काय करावं, नेमकं त्याच्यावर पर्याय काय आहेत, उपाय काय आहेत, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. नमस्कार, अरुण I legal कन्सल्टंटमध्ये me Adv. Sandhya Gade आपलं स्वागत करत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं आहे की F I R म्हणजे काय आणि एन सी म्हणजे काय, दोन्हीमध्ये फरक काय आहे, दोन्ही दोनाचं स्वरूप काय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशा संबंधित गुन्ह्याच्या संदर्भामध्ये ज्या वेळेला F I R नोंदवून घेतला जात नाही त्यावेळेला नेमकं काय करावं. F I R हा एक लिखित डॉक्युमेंट आहे ज्याच्यामध्ये सर्व माहिती जी पण लिखापडी होणार ती तक्रारदाराच्या सांगण्यावरूनच होणार. जोपर्यंत F I R register केला जात नाही, F I R पोलिसांनी नोंदवून घेतला जात नाही, तोपर्यंत तो जो गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे किंवा तो जोही गुन्हा आहे त्याची कोणतीही कारवाई केली जाणार नाही. मुळात F I R नोंदवून घेतल्याच्या नंतर एक आठवड्यामध्ये संबंधित जो पण गुन्हा आहे त्याची चौकशी करणे बंधनकारक असते. अशी F I R ज्या वेळेला तुम्ही करायला पोलीस स्टेशनमध्ये जाता त्यावेळेला ते रिटर्न स्टेटमेंटमध्ये सर्व काही लिहून घेतात की गु-, गंभीर गुन्हा जो घडलेला आहे तो कशा स्वरूपात झाला किंवा नेमकं काय काय त्या ठिकाणी झालं किंवा तो कोणी पाहिला किंवा त्या ठिकाणी कोण उपस्थित होतं, या सर्वाची सर्व माहिती पोलीस ठाण्यामध्ये लिहिली जाते. त्याचबरोबर लिहून झाल्याच्या नंतर ते जे पण काही घटनाक्रम त्या लिखित स्वरूपामध्ये आहे तो तक्रारदाराला म्हणजे कंप्लेनंटला वाचून दाखवला जातो आणि त्याच्यानुसार त्या तक्रारदाराची जी स्वाक्षरी आहे ती त्या डॉक्युमेंटवर घेतली जाते आणि तशी एक प्रत ज्याला आपण F I आरची कॉपी म्हणतो ती कंप्लेनंटला दिली जाते फ्री ऑफ कॉस्ट आणि दुसरी जी प्रत आहे ती पोलीस ठाण्यामध्ये ठेवली जाते. बरं, F I R नोंदवून झाल्याच्या नंतर एक आठवड्याच्या आधी संबंधित जो गुन्हा घडलेला आहे त्याची चौकशी होणं अनिवार्य असते. बरं, असा जो F I R आहे तो तुम्ही फक्त लिखित स्वरूपामध्ये करणं बंधनकारक नाही, तो तुम्ही तोंडीसुद्धा पोलिसांना सांगू शकता. असं कोणतंही बंधन तुमच्यावर त्या ठिकाणी घातलं जाणार नाही की तुम्ही ती जी पण माहिती आहे ती तुम्ही लिखित स्वरूपामध्येच करा, तुम्ही तोंडीसुद्धा त्यांना ते सांगू शकता. परंतु ज्या वेळेला तुम्हाला जर अशा कोणत्याही प्रकारची एखादी कॉपी दिली गेलेली नाही आहे पोलीस स्टेशनमधून की ज्याच्यामध्ये संबंधित गुन्ह्याची नोंद असेल किंवा वेळ किंवा ठिकाण किंवा जो गुन्हा घडलेला आहे त्याच्यावर नेमके कलम काय आहेत, ते कोणत्या सेक्शनच्या खाली किंवा कोणत्या कायद्यानुसार आहेत, ह्याची कोणतीही कल्पना त्याच्यामध्ये नसेल तर समजून जा की तुमचा F I R नोंदवला गेलेला नाही. बरं, असा जो F I R आहे जर पोलीस स्टेशनमध्ये संबंधित गुन्ह्याची F I R घ्यायला किंवा एन सी घ्यायला टाळाटाळ करण्यात आली तर अशा वेळेला तुम्ही जे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्याकडे सुद्धा अशा असा एखादा अर्ज करू शकता की ज्याच्यामध्ये संबंधित पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा तुम्ही गेलात तेव्हा त्या ठिकाणी तुमच्यासोबत काय झालं किंवा जो गुन्हा घडला, ठीक आहे, त्या गुन्ह्यामध्ये नेमक्या काय काय घटना झाल्या किंवा तिथून सुरुवात होऊन जेव्हा तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलात त्यावेळेला अनुक्रमे काय काय घटना घडल्या त्या सर्वच्या सर्व तुम्हाला लिखित स्वरूपामध्ये तसा अर्ज त्या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांकडे करावा लागतो F I R नोंदवून घेण्याच्या संदर्भात. परंतु जर असा F I R तुमचा पोलीस स्टेशनमध्ये देखील नोंदवला गेलेला नाही आहे किंवा त्या जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांनी देखील टाळाटाळ केली अशा वेळेला, तर तुम्ही ते सर्व जे अर्ज केलेले आहेत जिल्हा जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकांकडे ते अर्ज आणि सुरुवातीपासून तुम्ही संदर्भ संबंधित पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा जाता त्या ठिकाणच्या ज्या आपण घटना आहेत त्या सर्वचा सर्व लिखित स्वरूपामध्ये जे अर्ज आहेत ते घेऊन तुम्ही न्यायालयामध्ये देखील दाद मागू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला private complaint कोर्टामध्ये फाईल करावी लागते. ज्या वेळेला न्यायालयामध्ये तुम्ही जाता, ज्या वेळेला तुम्ही कोर्टामध्ये जाता, अशी private complaint फाईल करता त्यावेळेला तुमचा F I R देखील नोंदवून घेतला जातो, संबंधित जो गुन्हा घडलेला आहे त्याची चौकशीही केली जाते आणि त्याचबरोबर तुम्हाला त्या ठिकाणी न्याय देखील मिळू शकतो.